जय मल्हार. आता दसरा जवळ येतो आहे आणि दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक जवळ येत आहे. या पार्श्वभूमीवर धनगर समाजातील काही बांधवांनी पंढरपूर येथे आमरण उपोषण केले. आरक्षणाचा एक मोठा मुद्दा निवडणुकीच्या तोंडावर उचलून धरला आणि त्याचं फलित म्हणून धनगड बोगस सर्टिफिकेट असलेले खिल्लारी कुटुंबियाचे सर्टिफिकेट्स रद्द करण्यात आले. सध्या आपल्या एस टी आरक्षण अंमलबजावणीचा विषय ऐरणीवर आलेला आहे. संघर्ष तीव्र होत आहे. शिंदे समितीचा अहवालही आला आहे. न्यायालयीन लढ्याचा निकाल अगोदर लागलेलाच आहे आणि ज्या आधारे न्यायालयाने एस टी अंमलबजावणी रोखली होती तो खिल्लारी कुटुंबियाचं सर्टिफिकेट्स तेच रद्द झाल्यामुळे आता न्यायालयाच्या निकालावरही प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे की न्यायालयाने दिलेला निकाल हा ज्या बेसवरती दिलेला आहे तो बेसही उ उखडून टाकण्यात आपला समाज, आपले बांधव यशस्वी झाले आहेत. या पार्श्वभूमीवर आदिवासी जमातीचे असलेले आमदार यांचा विरोधही आपल्याला बघायला मिळत आहे. एस टी आरक्षणाची सुरुवात म्हणजे मागणी ही स्वर्गीय बी के कोकरे साहेबांनी केली. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली या मागणीला यश मिळालं, पण एस टीचं आरक्षण न मिळता एन टी सी अशी वर्गवारी करून भटक्या विमुक्तामध्ये धनगर समाजाला आरक्षण देण्यात आलं.
खरं तर आपली आपल्या बांधवाची मागणी ही एस टी आरक्षणाची होती, पण तत्कालीन शरद पवार मुख्यमंत्री असताना आपल्याला एन टीमध्ये ए बी सी डी असे जे काही प्रवर्ग केले त्याच्यामध्ये एन टी सी हा प्रवर्ग करून साडेतीन टक्के आपल्याला आरक्षण एन टी सीचं मिळालं. आपण भटके आहोत म्हणून त्याच्यामध्ये त्याचा समावेश करण्यात आलेला आहे. आदिवासी बांधवाचं असं म्हणणं आहे की हे धनगर आदिवासी नाही आहेत आणि त्यांना आमच्यात नको आहे. त्यावेळेला एकोणीसशे चौऱ्याण्णव सालीसुद्धा असाच प्रयत्न झाला होता की धनगर हे भटके नाही आहेत, त्यांना आमच्यात नको, असे भटके विमुक्तांनी विरोध केला होता. जे काही डोंबारी असतील, कैकाडे असतील, भटक्या विमुक्तामधील छोटे छोटे जात समूह आहेत, त्यांच्या नेत्यांनी त्यावेळेला विरोध केला होता. तरी तत्कालीन सरकारने त्या विरोधाला न जुमानता धनगरांना एन टीमध्ये प्रवर्ग करून, एन टी सी असा प्रवर्ग करून आरक्षण दिले. आणि आता न्यायालयाचा निकालही आहे की असा आहे की आपण प्रवर्ग करून आरक्षण देता येते, असा एक निकाल मागील काही दिवसात आल्यामुळे आणि आपली न्यायालयीन लढाईमध्ये जे काही निकाल होता, खिल्लारी कुटुंबाचं धनगड हे प्रमाणपत्र दाखवत निकाल डावलला होता, ते आता ते प्रमाणपत्रच रद्द करण्यात आलेलं आहे. त्यामुळे अशा एका निर्णायक स्थितीला येऊन पोचलेलं आहे की धनगराचं एस टी आरक्षण ही आदिवासीमध्ये एस टीमध्ये प्रवर्ग करून जर आता सध्या जे आदिवासी आहेत ते एस टी ए असतील तर धनगराचा एस टी बी असा प्रवर्ग करून आरक्षण देता येतं आहे. या निर्णयापर्यंत, या विचारापर्यंत ही लढाई आलेली आहे. ह्या अंतिम टप्प्यामध्ये सरकार पुढं जर आपण दबाव टाकलेला आहेच आहे, दबाव आहेच आहे आणि निवडणुकीचं निवडणूक आता जवळ आलेली आहे. या याच्यावरती शासनाचा निर्णय होणं गरजेचं आहे आणि शासनानं निर्णय नाही झाला तर शासनाला अशी भीती दाखवण्यात येत आहे की म्हणजे पक्षाला की तुमचं तुम्ही आम्हाला आरक्षण दिलं तर तुमच्या बाजूने आम्ही आहे आणि नाही दिलं तर तुम्हाला मतं धनगराची मिळणार नाहीत. दोन हजार चौदाला तुम्ही सर्टिफिकेट देतो पहिल्या कॅबिनेटमध्ये म्हणून दोन हजार चोवीस झाली, दहा वर्ष फसवलं.
आणि दोन हजार एकोणीसच्या तोंडावरही पाच वर्षानंतर दोन हजार चौदा ते एकोणीस, पाच वर्षानंतर दोन हजाराच्या एक दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनपूर्वी शंभर कोटीची तरतूद केली, एक हजार कोटीची तरतूद केली. का तर धनगरांनी आपल्याला मतं द्यावी म्हणून. आणि दोन हजार एकोणीस नंतर त्या हजार कोटीपैकी एक कोटीसुद्धा धनगराला दिला नाही. अशा प्रकारे शासनाने दोन वेळा फसवलेलंच आहे, दहा वर्ष फसवलेलं आहे. आणि अशा परिस्थितीत धनगर समाजाने जो धनगर समाजातले जे काही लोकं आहेत, हुशार तज्ज्ञ आहेत, त्यांनी आता गेल्या दहा वर्षात भरपूर अभ्यास करून कागदपत्राच्या पुराव्याच्या आधारे धनगर हा एस टीमध्ये कसा आहे, जिथे जिथं आदिवासीचा उल्लेख केलेला आहे की दा वनवास वनात राहणारा आदिवासी, तिथं धनगराचा पण उल्लेख आहे. कायद्यामध्ये तरतुदी आहेत, धनगराला एस टीमध्ये असल्याचे कितीतरी पुरावे आहेत. आणि असं असतानासुद्धा धनगराला जाणून बुजून एन टीत टाकलं प्रवर्ग करून, आणि जाणून बुजून ज्या लॉजिकनं टाकलं त्या लॉजिकनं एस टीमध्ये सुद्धा टाकता येतं, तर का टाकत नाही? हा धनगर सुज्ञ लोकांनी, विचारवंतांनी शासनाला प्रश्न केलेला आहे आणि शासनाला आता सध्या वेठीला धरलेला आहे. त्यामुळं हा प्रश्न सुटण्याच्या मार्गावर आहे. तर आपल्या सर्व विचारवंतांना, जे लोक संवेदनशील आहेत, जे लोक विचार करतात, त्यांनी आपल्या सर्व बांधवांना ही गोष्ट पटवून दिली पाहिजे की आपल्याला गेल्या सत्तर वर्ष आपल्यावर अन्याय झालेला आहे, आपल्याला हक्काचं आरक्षण आपल्याला दिलेलं नाही. आणि शेवटी एन टी जरी दिलं असलं तर बिंदू नामावली घोटाळा करून धनगराच्या हजारो नोकऱ्या ह्या दुसऱ्यांनी चोरलेल्या आहेत. त्या चोरांना आपल्याला जाब विचारायची वेळ आलेली आहे. आणि आपल्या या छत्रपतीच्या भूमीमध्ये बापू बिरू वाटेगावकर अशा विचाराचा वारस असलेल्या धनगर समाजाने अन्यायाविरुद्ध पेटून उठलं पाहिजे. छत्रपतीचा आपल्याकडे, शिवछत्रपतीचा आपल्याकडे आदर्श आहे. अन्यायाविरुद्ध पेटणाऱ्या मोगलांना उखडून टाकण्याचं छत्रपतीनं जे काही स्वप्न बाळगलं आणि ते मोगलांना दिल्लीत जाऊन वेळोवेळी हरवून दिल्लीची गादी खळखळ करणाऱ्या मल्हाररावाचे आपण विचारवंताचे विचाराचे वारस आहोत. आणि मल्हाररावाचा छत्रपतीचा विचाराचा वारस म्हणजे अन्यायाविरुद्ध पेटून उठून अन्यायाविरुद्ध सहन करणाऱ्या प्रस्थापित सत्तेला उखाडण्याचं जे काही धाडस आहे ते आपल्या रक्तातच आहे, याची जाणीव असावी. म्हणून छत्रपतीचा हा फोटो, ही प्रतिमा मागं ठेवलेली आहे.
तर माझी सर्वांना विनंती आहे की येता दसरा आरेवाडी येथे आम्ही वैचारिक दारिद्र्य नष्ट करण्यासाठी बिरोबा भवनामध्ये बिरोबा भवनामध्ये येणार आहोत आणि बिरोबाच्या साक्षीने बिरोबाला आम्ही बिरोबापुढे असा संकल्प करणार आहोत की आमच्या समाजातलं आमच्यातलं वैचारिक दारिद्र्य नष्ट व्हावं. सगळ्याचा बेस काय असेल तर वैचारिक दारिद्र्य आहे. विचाराची दरिद्रता जाऊन आम्ही सुज्ञ बनू ही बिरोबाचरणी आम्ही प्रार्थना येता दसऱ्याला बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी करणार आहोत. जय मल्हार, जय मल्हार, जय महाराष्ट्र.